आप, आप संघर्ष न करता आपण सगळेच्या सगळे नगरसेवक आणि सगळेच्या सगळे नगराध्यक्ष निवडून एक इतिहास घडवल्या एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज बाबासाहेब सावळ पाटे साहेब अमितजी केरकर अरेंद्रजी पहाडे मायासाहेब महेरकर दादा बेनेजी सावी सुदयजी

आणि महाराष्ट्रातली पहिली महायुती ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये करण्यामध्ये आणि धन्यवाद आणि दुसरे विषय धन्यवाद होतो खासदार नारायण नाणे साहेबांना की त्याने देखील महायुती झाली पाहिजे आणि महायुतीनच आपण सगळ्यांनी लढलं पाहिजे अशी अंग भूमिका घेतली आणि म्हणून आता सिंधुदुर्गाची देखील युती ही अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे त्याच्यामुळे भाजप शिवसेना ही नैसर्गिक लढाईच आहे आणि अजित दादरांच्या सहकार्यानं महायुती म्हणून आपण काम करतोय त्या अजित देखील आपले धन्यवाद देतो की त्यांनी देखील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महायुती करण्याचा निर्णय घेतला आणि आपण आता सगळे एकत्र कामाला लागतोय चिपळूण मधलं वातावरण जर बघितलं तर महायुतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता आज रत्नागिरीमध्ये देखील तो आनंद दिसतोय अनेकांच्या मनामध्ये शंकामक्त अशी आहे की उमेदवारा कोणाला मिळणार आहे हा संकल्प मिळावा आहे हा उमेदवारी मिळायचा नाही भाजपाच्या उमेदवारी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब देतील शिवसेनेच्या उमेदवारा माननीय एकनाथ शिंदे साहेब देतील आणि तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल त्याच्या उमेदवारा आदिताला देतील त्याच्यामुळे उमेदवारा कोणाला मिळणार आहे हा विषय आपण नंतरचा आहे परंतु आज संकल्प करूया की तीन तारखेला जे पटाके वाचतील ते महायुतीचेच वाचतील दुसऱ्या कोणाचे वाचणार नाही आणि फटाके का वाजवले पाहिजे त्याला तीन महत्वाची कारण देवेंद्रजी आहेत म्हणून काम करत आहेत आमचे मुख्य नेते आणि राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री जे विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत ते एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि बाबा तुमचे नेते अजितदा आहेत पण तुम्ही या सहा सात महिन्यामध्ये जर अभ्यास केला असेल तर या तिन्ही नेत्यांना महायुतीच्या नेत्याला महाविकास आघाडीने टार्गेट करण्याचा प्रयत्न केला नुसतं टार्गेट केलं नाही नुसती बदनामी केली नाही तर वैयक्तिक पातळीवर येऊन त्यांना नामोहरण करण्याचा देखील के प्रयत्न केला परंतु हे नेते हे लोकांमधले नेते असल्यामुळं आपण सगळे त्यांचे मनसुबेमध्ये ते धुळीला मिळवले दोन चार दिवसांच्या फक्त फक्त आपल्याला गोष्टी सांगतो की आम्हाला बदनामी काय नवीन नाही आम्ही साडेतीन वर्ष चार वर्ष बीजेपी बरोबर आलो म्हणून आम्ही नुसती सकाळची बदनामी देतो आम्हाला शिवाय ऐकतो आम्हाला जर ठार मारतो म्हणून पण सांगितलं होतं एवढ्या पद्धतीला काही लोक गेली होती माझ्यावर दोनदा तिथे हल्ला विकत झाला होता हा भाग बाजूला ठेवू पण परवा ज्या पद्धतीनं भाजपावर टीका करण्यात आली नरेंद्र मोदी साहेबांवर टीका करण्यात आली अमित शहा साहेबांचा तर राणागोडा म्हणून उल्लेख करण्यात आला याचा आपण बदला घेणार आहोत की नाही ही निवडणूक त्याचा साध्य आहे ही निवडणूक ते ठरवणारी आहे की आम्ही आपापसात किती भांडतो उदय सामंत मोठा आहे की राजन सावे मोठे आहे की पाटणे साहेब मोठे त्याच्यापेक्षा याच्यापेक्षा अजितदादा मोठे देवेंद्रजी मोठे आहेत एकनाथ साहेब मोठे आहेत ही ठरवणारी आजची निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्था झाल्यानंतर थेट तीन वर्षानं लोकसभेच्या निवडणूक आहे मध्ये एकही निवडणूक नाही जी आपण पक्ष म्हणून एकत्र लढणार आहोत त्याच्यामुळे लोकसभेला कोणाला त्रास होणार नाही विधानसभेला त्याच्या पुढे कोणाला त्रास होणार नाही याची दक्षता या स्थानिक स्वराज्य संस्थांना घेतली पाहिजे म्हणूनच आज समन्वय समितीमध्ये निर्णय झाला की ज्या समन्वय हो समितीमध्ये तीन मंत्री दिले गेले त्याच्यामध्ये एक चंद्रशेखर बावनकुळे दुसरे सुनील तटकरे आणि तिसरा मी आहे त्या तिघांनी काय करायचं तर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जिथं जिथे वाद आहे ते मिटवण्यासाठी दौरा करून निवडणुका युतीच्या ताब्यामध्ये कशा होतील यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायचा <laughs> आहे मग हे गरज असताना माझ्यावर महाराष्ट्राची जबाबदारी दिलेली आहे समन्वयाची हो मग आपल्याच जिल्ह्यामध्ये जर समन्वय नसेल आणि म्हणून घोषणा झाल्या गेल्या पहिली समन्वयाची बैठक हे मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये घेतली त्याच्यामध्ये मध्ये आपण यशस्वी झालो आणि आज मोठ्या संख्येनं तुम्ही जमलाय इथं देखील आपण यशस्वी झालं तिकीट काय सगळ्यांनाच देता येणार नाही तिकीट काय असा ना तिकी क्रायटेरिया काय रत्नागिरी जिल्ह्यासाठी नाही आहे की मागे त्याला तिकीट द्या असं काय आपल्या पक्षानं त्या निवडणूक आयोगानं फक्त आपल्या पक्षामध्ये सांगितलेलं नाही तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण सगळ्यांनी एक जिल्ह्याला काम केलं पाहिजे आता मला माहिती नाही राजन पटवर्धन तरी आलेत का आलेत का त्यांचा उल्लेख होण्यासाठी करतो सगळे शिवसेनेचे नाही भारतीय जनता पार्टीचे आहे पण यांनी सगळ्या ग्रुपवर टाकलेला मेसेज मी स्वतः बघितले आले तुम्हाला आले असतील म्हणजे ही मीटिंग कधी ठरली काल रात्री ठरली पण या दोघांनी मिळून ज्या पद्धतीनं सगळ्यांना मेसेज पाठवले की कशासाठी महाविकास आघाडी पराभूत झाली पाहिजे आणि कशासाठी आपले सगळे इगोला बाजूला ठेवून महायुती जिंकली पाहिजे आणि कशासाठी या बैठकीला आले पाहिजे हे सगळे मेसेज माझ्या माहितीप्रमाणे राजेंद्र पटोधींनी पाठवलेले आहेत पटो म्हणजे माझं किती बारीक लक्ष असतो बघा आणि मी कुठच्या ग्रुपमध्ये आहे कोणाला पण माहित नाही पण तुम्ही काय मेसेज पाठवताय हे मला ठरतो त्याच्यामुळे ही जी भावना आहे की आपली महायुती जिंकली पाहिजे आपल्या महायुतीनं सगळे नगराध्यक्ष जिंकले पाहिजे आणि महाविकास आघाडीचा पराभव झाला पाहिजे समोरचे काही पारंपरिक आपली वैरी नाहीये पण परवाच्या माझ्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये सांगितलं की ज्यावेळी महिला भगिनी निवडणुकीला उभ्या राहतील तर त्यांचा अपमान होणार नाही दक्षता आपल्या महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे मला कुठेतरी पदाधिकाऱ्यांनी सांगितलं ते साहेब तुमच्यावर वाटेल ते बोलतात मी हे जे म्हण वापरली ती पुढे गाय मारली म्हणून वासू मारायची गरज नाही आपलं कर्तृत्व आपलं नेतृत्व आपण विकास कामं लोकांपर्यंत पोचवायची आहे आणि त्या विकास कामानं महायुतीनं काय केलंय हे दाखवून आपल्याला निवडणुका जिंकायच्या आज सगळे सर्वे माझ्याकडे सगळे सर्वे त्या सर्वेप्रमाणे जर सांगायला गेलो तर या जिल्ह्यातल्या सगळ्याच्या सगळ्या नगरपालिका या महायुतीनं ऑलरेडी जिंकलेल्या आहेत एवढं मताधिक्य मतदार आपल्याला दिला पण ते आपण जिंकलेल्या आहेत म्हणून दाखवून जाणार काही अर्थ नाही आपल्यामध्ये एकोपा असला पाहिजे आपल्यामध्ये समन्वय असला हो पाहिजे आणि समन्वय हो साधत असताना आपल्याबद्दलचा गैरसमज पसरवा जाणार नाही आपल्या आपल्यामध्ये वाद निर्माण होणार नाही ही दक्षता आपण सगळ्यांनी करून घेतली पाहिजे आणि शेवटी एक महत्वाची बाब आहे आपण कोणासाठी करतोय आपण पक्षासाठी करतोय आपण जी नेतृत्व मानलेली आहे ती बदनाम होणार नाही त्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे मग अशी मामाने सांगितलं की समोर बसलेले सगळे इच्छुक उमेदवार असतील पण त्या उमेदवारांनी देखील एक गोष्ट महत्वाची समजून घेणं गरजेचं आहे की ज्यावेळी राजापूर मतदारसंघात तिकीट देण्याची वेळ येईल तर किरण भैयांची राजू चौदींची आणि माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची अडचण होणार आहे कारण आपल्याकडे जत्रा असल्यासारख्या उमेदवारी अर्ज आलेले आहेत मी असेल व्यासपीठावरती सगळे मंडळी असतील रत्नागिरीमध्ये तिकीट वाटप येणार आहे आम्ही एका उमेदवारला एकच तिकीट देऊ शकतो त्याच्यामुळे हे पदाधिकाऱ्यांनी समजून घेतले पाहिजे आपण पक्ष म्हणून नाही तर आपण कुटुंब म्हणून काम करतो आपण महायुती हे कुटुंब आहे त्याला कुठचंही तिकीट कोणालाही जरी मिळालं तरी आपण तो आपल्या कुटुंबातला आहे असं समजून जर काम केलं तर कुठेही पराभवाला आपल्याला सामोरं जावं लागणार नाही त्याच्यामुळं सगळ्या गोष्टीमध्ये सगळंच आपल्यासारखं होईल आपल्या मनासारखं होईल असं काही पक्षामध्ये होत नाही त्याच्यामुळे तिन्ही पक्षाच्या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना मला विनंती करायची आहे की प्रदेश जो काही निर्णय होईल तो आपल्याला मान्य करावा लागेल आणि त्या पद्धतीनं आपल्या संघटना ताकदीने या निवडणुकीमध्ये आपल्याला उतराव्या लागतील आपण जिंकलं तर नक्कीच आहे दो पण दोनशे बत्तीस आमदार असताना आपण हजार दोन हजार मंदिरात जर जिंकलो तर ते काही योग्य नाही महाराष्ट्रामध्ये दोनशे बत्तीस आमदार असताना समोरच्याचं डिपॉझिट घालून आपण जिंकलं पाहिजे एवढी ताकद या जिल्ह्यामध्ये आपण निर्माण करणं गरजेचं आहे आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असेल तुमची सगळ्यांची ताकद जर एकवटली तर समोरच्या डिपॉझिट आपण घालू शकतो एवढी खमत आणि एवढी मर्दुमकी हे आपल्या सगळ्यांमध्ये आहे ते नाकारता येणार नाही पण अनेक गोष्टी मध्ये आपण व्हॉट्सअपवर बघतो माझं म्हणणं आपापसातलं आप कॉम्पिटिशन आजपासून आपण थांबवूया आपण पक्षाचं काहीतरी देणं लागतो आपण नेत्यांचं काहीतरी देणं लागतो म्हणून चांगल्या पद्धतीला आपण पुढे जाऊया तरच आपलं आहे शिवसेना भाजप राष्ट्रवादी याच्यापैकी कोणाला तिकीट मिळालं याच्यापेक्षा माझ्या कुटुंबातल्या व्यक्तीला तिकीट मिळालं महाविकास आघाडी जी आमच्या नेत्यांचा अपमान करते ती आपल्याला धुळीला मिळवायची आहे यासाठी आपण जर घरात बाहेर पडलो तर समोरच्याच धाडस पुढच्या निवडणुकीमध्ये मारून देखील भरायचं होणार नाही एवढी तुमची सगळ्यांची कुवत आहे आज अनेकांचे चेहरे मी बसलेले बघतोय मला माहिती आहे पोसेस मनना, आले ले, की अनेक लोक या आहेत अनेकांनी अर्ज केलेले आहेत अनेकांना कदाचित शब्द दिले असतील काही राजकीय वातावरण बघून तुम्हाला कदाचित असं वाटलं असेल की आता एकतर्फी आपल्याला निवडणुका लढायच्या स्वबळावर निवडणुका लढायच्या पण अशोक भाव पहिल्या दिवसापासून मी होते पहिल्या दिवसापासून मी समन्वय समितीत आहे मला ते भाग्य मिळवून दिलेलं आहे समन्वय समितीमध्ये त्याच्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शंभर टक्के युती होणार आहे तो मी सहा महिन्यांपूर्वीपासून सांगत होतो तर कदाचित बाबा तुमचा माझ्या विश्वास नव्हता बरोबर ना त्याच्यामुळे एक मी सांगतो जिल्हा परिषदेला देखील युती होणार आहे आणि पंचायत समितीला देखील दोन्ही जिल्ह्यांमध्ये युती होणार आहे तुम्हाला आणि युती का केली पाहिजे आमच्या निवडणुका झाल्या माझी निवडणूक झाली भयांची निवडणूक झाली शंकर निगमची निवडणूक झाली योगेशदाची निवडणूक झाली तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन महायुती म्हणून आम्हाला निवडून दिलं आज तुमच्या निवडणूक आहे मग तुम्हाला सभागृहामध्ये पाठवत असताना आम्ही आमच्या स्वार्थासाठी तुम्हाला सेपरेट लढवायचं तुमच्यासोबत से। राजकारण करायचं आणि तुम्हाला सभागृहामध्ये जाण्यामाजून ठेवायचं ही राजनीती उदय सांगायची नाही वेळ पडली तर प्रत्येकासाठी घराघरात फिरेल पत्रांनी घेऊन फिरेल पण ज्या लोकांनी आम्हाला निवडून दिलंय ते सभागृहामध्ये गेले पाहिजे ही प्रामाणिक मनाची इच्छा होती आणि म्हणून मी सहा महिने सांगत होते की घरात विना घरा धिराने घ्या ते देवेंद्र फडणवीस आहे ते एकनाथ शिंदे आहे ते अजितदा ते योग्य वेळी निर्णय घेतात आणि त्यांनी तो काल योग्य वेळी एकच निर्णय घेतात आपल्यामध्ये काय होतं कदाचित गैरसमजाला असेल कदाचित आपण नेत्यांवर विश्वास ठेवतो म्हणून असेल आपण थोडंफार गैरसमजात वागायला लागतो जर शिवसेना आमच्या समोर उभी राहिली तर शिवसेनेची लतर म्हणजे आपली शिवसेना तर आपल्या शिवसेनेची लखतर कशी काढायची हे आपण डोक्यात ठेवतो आमचे कार्यकर्ते भाजप जर समोर उभी राहिली तर कसं भाजपवर अटॅक करायचं हे डोक्यामध्ये असतं बाप्पा तुमची राष्ट्रवादी उभी राहिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पराभूत कसं करायचं हे आमच्या डोक्यामध्ये चक्र सुरू होतात पण कुठेतरी आपण समजून घेतलं पाहिजे या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत हे कार्यकर्ते जर आमच्या बरोबर नसतील तर व्यासपीठाला किंमत शून्य आहे प्रत्येक व्यासपीठावरच्या नेत्यानं डोळे बंद करून विचार केला पाहिजे की माझ्या समोरच रिकाम्या आहेत तर आमची पात्रता आमची लायकी इथं बसण्याची नाही आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आमच्या जोरावर हो, आम्ही तुमचं पत्रक वाटणार हो, आहोत आम्ही तुमच्यासाठी घराघरामध्ये येणार आहोत निदान येणा एकशे सव्वीस पंचायत समितीचे सदस्य छप्पन जिल्हा परिषदेचे सदस्य आणि सुमारे दोनशे नगरपालिकेचे नगरसेवक हे हो, महायुतीचे आपण करू शकतो एवढ्या कार्यकर्त्यांना आपण त्यांच्या त्यांच्या सभागृहामध्ये पाठवू शकतो पण आपल्यामध्ये जर विभागणी झाली जे आपल्या नेत्यांना शिला घालतात ते सत्तेवर जाऊन बसतील त्यांचं भावे मग पाच वर्ष तुम्हाला काम देखील करता येणार उदय सामंत उदय सामंत जर वावग वागला असेल तर हक्काला तुम्ही त्याच्याकडे गेलं पाहिजे तुम्ही त्याला सांगितलं पाहिजे की भाजपच्या वाटा देखील विजयामध्ये तुमच्या आहे राष्ट्रवादीचा वाटा देखील तुमच्या विजयामध्ये आहे ही सांगण्याची ताकद कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली पाहिजे परंतु मागण्या काहीतरी करण्याची भूमिका ही आपल्या पक्षाला संपवत नाही तर महायुतीच्या सरकारला देखील धक्का देत पण दोनशे बत्तीस आमदार निवडून आलेलं सरकार हे जर स्थानिक स्वराज्य संस्था आणू शकल्या नाही तर भविष्यामध्ये चित्र असं तयार होईल कारण कदाचित तुम्ही जीव दमणच्या निवडणुका बघितल्या तिला मला माहित नाही आपण जरा सोशल मीडियावर हे देखील बघत जाऊ एक फक्त दीव दमणमध्ये एनडीए ला नगरपंचायतीमध्ये नगरपालिकेमध्ये कमी जागा मिळाल्या त्याचा गाजावाजा अख्ख्या देशामध्ये काही लोक करतात दिल्लीमधनं ही यंत्रणा राबवली जाते तुम्ही मुद्दाम व्हॉट्सअपवर काढून बघा दमणला जेवढ्या पंचायत समितीच्या जागा आल्यात काहीतरी साठ पैकी सोळा आल्यात दिवला काहीतरी सत्तेचाळीस पैकी काहीतरी बारा आल्यात पण या पंचायत समितीच्या निवडणुकीचं भांडवल हे बिहारच्या निवडणुकीमध्ये केलं जातं एवढे सेन्सिटिव्ह विषय हे बाबतीतले बनलेले आहे आज ज्या पद्धतीनं अमित शहा साहेबांबद्दल बोललं जात मला माहित आहे तुम्हाला किती लोकांना म्हणजे माहिती आहे की त्याच्यावर पहिला अटॅक जर कोणी केला असेल तो, तो, के तो आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी केलाय आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं यापुढे अमित शहा साहेबांबद्दलचा वाईट एक शब्द जरी महाराष्ट्रामध्ये निघाला शिवसेना तुमच्या अंगावर जाईल ही तात प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये अभिने विचार केला की अमित शहा साहेबांबद्दल बोलल्यानंतर ते भाजपाचे नेते आहेत ते आमचे देखील नेते आहेत नरेंद्र मोदी साहेब आमचे देखील नेते आहेत ही देखील भावना प्रत्येकामध्ये असली पाहिजे आणि मी कधीच शिवसेनेनं माझ्यावर काहीतरी बोलले किंवा आता कोणतरी माझ्यावर बोलले म्हणून मी कधीच कोणाला सांगत नाही तर कोण काहीतरी बहिणीवर बोललं पण तुम्ही पत्रकार परिषद घ्या ही भूमिका आमची नसते माझे फक्त एवढंच मत आहे आमच्या झालेल्या टीकेला कुठच्याही मित्र पक्षानं त्याला उत्तर नाही दिलं तरी चालेल परंतु ज्यावेळी आपल्या पक्षाच्या नेत्यावर आघात होता फालतू काहीतरी बोललं जातं त्यावेळी आपण जर रस्त्यावर येणार असाल तर आम्ही तुमच्या सोबत आहे हा शब्द आज, आज या बैठकीतल्या निमित्तानं मी आपल्याला देतो शेवटी कुठेतरी आपण नियम पाळले पाहिजे कुठेतरी आपण पुढे जाऊन सगळे एकत्र आहोत हे महाविकास आघाडीला दिसलं पाहिजे परवा तुम्ही जर मोर्चा बघितला असेल मुंबईतला म्हणे त्यांची ताकद किती आहे म्हणे ते काय करताय हा नंतरचा विषय आहे पण आपल्याला सह देण्यासाठी सगळी जी अगद्रली होती कशी मुंबईच्या रस्त्यावर उतरली होती याचा अभ्यास आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि म्हणून माझं महत्व महत्वाचं आहे की माझ्या नेत्याचं महत्व महत्वाचं आहे यासाठी हा संकल्प मिळाव्याचं आयोजन महाराष्ट्रामध्ये पुढच्या तीन दिवसात किमान साठ ते सत्तर संकल्प मिळावे जिथं जिथं कुठं डिस्कून आहे तिथे करायचा निर्णय माननीय देवेंद्रजी शिंदेसाहेबांनी आणि अनितदानी केलेला त्याच्यामुळे एवढाच संकल्प करू मी मगाशी काय सांगितले की भाजपच्या लोकांना तिकडे जायचे अधिकार काय आम्हाला नाही ते देवेंद्रजी देतील आमची तिकीट साहेब देतील आणि बाप्पा तुमच्या पक्षाची तिकीट दादा देतील पण हे सगळं करताना कुठच्याही पक्षाचा जरी उमेदवार असला तरी तो आमच्याच पक्षाचा उमेदवार आहे निशाणी फक्त वेगळी आहे असं समजून आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे महिला बघिनीला तर मला <coughs> एक विनंती करायची आहे विधानसभेला जर टक्केवारी बघितली मतदानाची तर पुरुषांपेक्षा चार टक्के जास्त मतदान महिलांनी केलेलं आहे ते कशामुळे केलं का केलं आम्ही तुम्हाला माहिती असेल त्याच्या खुला आपण जाऊया नको पण ज्या भावानं तिने दादा असतील आमचे साहेब असतील या सगळ्यांनी मिळून माझी लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रामध्ये आणली म्हणून आपलं मतदान हे सत्तर सत्तर बहात्तर टक्के त्र्याहत्तर टक्के चौऱ्याहत्तर टक्क्यावर गेलं आज जी केलेली विकास काम आहेत महाराष्ट्रातली ती आपण सगळ्यांनी मिळून लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे आणि तुम्ही खरं आनंदीत असलं पाहिजे पन्नास टक्के तर तुमच्या अंगाच आहे बरोबर ना आणि काही ठिकाणी सर्वसाधारण मध्ये देखील आपण महिलांना उमेदवारी देतोय म्हणजे तुमचं पर्सेंटेज जवळजवळ साठ टक्केवर जात आहे त्यांची परिस्थिती बघा काय झाली